सामाजिक कार्यात अग्रेसर असलेले, परिसरात जलदूत म्हणून ओळख असलेले, राजकारणात समाजकारण शोधणारे व्यक्तिमत्व राष्ट्रवादी काँग्रेस युवक जिल्हाध्यक्ष योगेश निसाळ यांचा वाढदिवस छत्रपती शिवाजी चौक जेल रोड येथे असलेल्या त्यांच्या संपर्क कार्यालयात मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी फटाक्यांच्या आतिषबाजीत विविध क्षेत्रातील अनेक मान्यवर, विविध पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत केक कापून योगेश निसाळ यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला.
पुन्हा एकदा चेतवूया, मशाली पुन्हा पेटवूया. पुन्हा एकदा चेतवूया, मशाली पुन्हा पेटवूया. वाजू दे डंका जग सारे जिंका, विजय शंख फुंका की भान हरू दे. नाद घुमू दे, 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 नाद घुमू दे.
योगेश निसाळ यांनी कोरोना काळात परिसरातील नागरिकांना विविध प्रकारची मदत करीत एक आगळावेगळा आदर्श समाजासमोर ठेवला. परिसरात डास दूर फवारणी, पाणी वाटप, श्री गणेश उत्सवात गणेश विसर्जन, कृत्रिम फिरता तलाव नागरिकांना उपलब्ध करून देत शेववाहिनी असे एक ना एक अनेक उपक्रम राबवून नागरिकांची कायम मदत केली आहे. वाढदिवसानिमित्त लाडकी बहीण योजनेचा लाभ परिसरातील भगिनींना व्हावा या उदात्त हेतूने आपल्या कार्यालयात लाडकी बहीण फॉर्म भरणे आदी सुविधा उपलब्ध व्हाव्या म्हणून आपल्या कार्यालयात मदत कार्यालयाचा शुभारंभही करण्यात आला. यावेळी असंख्य पदाधिकारी, नागरिक हितचिंतकांनी योगेश निसाळ यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या.
किती राजकारण बिघडलं, किती खराब झालं, किती लोकांनी काही केलं तरी सुद्धा योगेश सारखे कार्यकर्ते ज्या ज्या पक्षामध्ये पदाधिकारी आहेत त्या पक्षाला कुठलीही कमतरता भासेल असं मला वाट वाटत नाही. आणि मी म्हणेल की लवकरच योगेशला संघटनेचं पद तर आहेच आहे, परंतु सत्तेच्या पदावरही जाण्याचं भाग्य परमेश्वर देवो.
योगेश दादांसार दादा हे एक चांगलं मूर्तिमंत उदाहरण आहे नवीन पिढीसाठी. मी त्याला त्याच्या या वाढदिवसाच्या निमित्त दिलीपांना खैरे, अंबादास खैरे आणि नाना समस्त भुजबळ परिवाराकडनं अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या वतीने, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभागाच्या वतीने त्याला मनपूर्वक अनंत अनंत शुभेच्छा देतो.
अनेक नाशिकरोड परिसरातील अनेक या नाशिक शहरातील अनेक समस्या सोडवण्यासाठी देखील त्यांनी एक प्रामाणिकपणे त्या ठिकाणी काम केलं. अनेक विषयांना त्यांना यश देखील या ठिकाणी आलं आहे. आज त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं मी आई तुळजाभवानीचरणी प्रार्थना करतो का त्यांना निरोगी उदंड आयुष्य लाभो आणि त्यांच्या हातून असंच सामाजिक काम सातत्यानं चालू ठेवून त्यांच्या ज्या काही मनोकामना असतील, ज्या काही राजकीय इच्छाशक्ती असतील, त्या सर्व इच्छाशक्ती पूर्ण हो.
सामाजिक कामात अतिशय अग्रेसर असलेलं हे आमचं तरुण नेतृत्व भविष्यात त्यांना या परिसरामध्ये निश्चित नगरसेवक म्हणून काम करण्याची संधी मिळेल अशी मी त्यांना शुभेच्छा देतो. त्यांच्या हातून आणखी जनहिताचे कामं घडो आणि त्यांचं पुढील आयुष्य सुखाचं, समाधानाचं, आरोग्यमय असं जावं अशा त्यांना शुभेच्छा देतो थांबतो.
अतिशय चांगलं असं काम त्यांचं या या प्रभागामध्ये आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या निमित्ताने, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं त्यांच्या या कामाच्या निमित्तानं आई तुळजाभवानी त्यांना चांगला असं आयुष्य लाभू दे.
या दादाला मी ओळखतोय मागच्या दोन हजार भेट झाली दोन वर्षा पहिले, पण त्यांचे जे सामाजिक कार्य आहे जे कधी दिसता नाही, म्हणजे जसं आज सर बोलले की आपला शवयात्राचा रथ आहे, अमरधाम जो रथ असतो तो पाच वर्षापासून मी बघतो, पण मी कधी बघितलं नाही की चेहरा कोण होता. तर हे चेहरा मला मी दोन वर्ष जेव्हा मी यांच्या आम्ही ट्रीटमेंटसाठी भेटलो तेव्हा कळालं ना तो रथ तुमचा का, तो तो रथ माझा. म्हणजे हा मनुष्य कधी चेहरा मी आज कळाला की हा चेहरा म्हणजे हा होता.
मला एक प्रसंग आठवतो, माझ्या एका मित्राच्या बायकोला रक्त पाहिजे होतं चार पाच बाटल्या. योगेश भाऊंनी स्वतः प्रयत्न करून नाशिकमध्ये पाच बाटल्या रक्त उपलब्ध करून दिलं, तेही निशुल्क. आणि स्वतः त्या ब्लड बँकेच्या बाईला निरामय हॉस्पिटल हॉस्पिटलमध्ये ते ब्लड नेऊन पोहोचवायला सांगितलं. अशा प्रकारचा अतिशय चांगला कार्यकर्ता आहे आणि आम-, माझी विनंती आहे की अशा कार्यकर्त्यामागे आपण उभं राहून त्यांना बळ द्यायचं आहे आणि आपल्या समाजाची सेवा करण्यासाठी त्यांना अधिक संधी आपण देऊया.
अथर्व निसाळ याने आपल्या रक्ताने काढलेले योगेश निसाळ यांचे चित्र रेखाटून त्यांची फ्रेम वाढदिवसानिमित्त भेट देत एक आगळ्या वेगळ्या शुभेच्छा दिल्या. योगेश निसाळ यांनी लाडकी बहीण योजनेची माहिती देत वाढदिवसानिमित्त उपस्थित राहिलेल्या सर्व नागरिकांचे आभार मानत आपले मनोगत व्यक्त केले.
आज या ठिकाणी प्रभाग क्रमांक अठरामध्ये माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण जी योजना, जी बहुचर्चित योजना शासनाने महायुती सरकारने राबवलेली आहे, तिचं उद्घाटन या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. या भागामध्ये काम करत असताना बरेच कुटुंब अशिक्षित असतील, काही गरीब असतील, मोलमजुरी करणारे असतील, त्यांच्यापर्यंत ही शासनाची स्कीम पोहोचावी या उद्देशाने आम्ही ही योजना चालू केलेली आहे. यानंतर एकतीस ऑगस्टपर्यंत सकाळी दहा ते सायंकाळी पाच पर्यंत या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यालयात कुबेर कॉर्नर या ठिकाणी ही स्कीम चालू राहणार आहे. तरी या माध्यमातून मी परिसरातीलही माता भगिनींना विनंती करतो, त्यांनी या योजनेचं रजिस्ट्रेशन करून घ्यावे. धन्यवाद.
यावेळी दिलीपांना खैरे, रवींद्र नाना पगार, दिनकरांना पाटील, हेमंतप्पा गोडसे, शिवाजीराजे भोर, रतन मामा बोराडे, श्यामभाऊ परदेसी, अशोक मामा ठुबे, गणेश सातभाई, अरुण मामा माळवे, योगेश कपिले, राहुल कोथमिरे, राजेंद्र दुसाने, विक्रम खरोटे, बाळासाहेब खरोटे, अंबादास भाऊ खैरे, निवृत्ती महाराज अरिंगळे, डॉक्टर भूषण सोनवणे, मनोहर मामा कोरडे, बाळासाहेब कर्डक, कविताताई कर्डक, वजाहत शेख, मनोहर बोराडे, सागर भोजने, शिवा ताकाटे, सचिन हांडगे, राजेश आढाव, प्रशांत भालेराव, विश्वजित शहाणे, ॲडव्होकेट शरद आढाव, रुपालीताई पठारे, सुरेखाताई निमसे, राजाभाऊ बोराडे, शरद आढाव, राहुल बोराडे, बाळासाहेब जाधव, चव्हाण सर, कांगणे सर, दीपक बने, प्रवीण बाळदे, संतोष गायधनी, अजित बने, मोहन बोराडे, धनंजय लोखंडे, सचिन जाधव, संदेश भागवत, रवी पगारे सर, शरद मोरे सर, प्रशांत दिवे, रोशन आढाव, मुन्ना अन्सारी, कैलास आढाव, सुनील बोराडे, नंदू सानप सर, अजिंक्य गीते, रतन भोर, जावेद शेख, महेश जाधव, ज्ञानेश्वर भोर, प्रफुल्ल पाटील, प्रवीण भाटे, हार्दिक निगळ, हिमांशू देवरे, कपिल बावळे, प्रज्योत सुरवडकर, निखिल सदाफुले, भूषण बागुल, आकाश गवारे, मानस जगताप, वैष्णव पगार, वेदांत सोनार, सौरभ जाधव, सिद्धांत भावर, ऋषिकेश दिवटे, राहुल सहाणे, अमोल खान बहाले, चेतन रंदे, धनाजी जाधव, ऋषिकेश साळवे, योगेश शहाणे, गणेश शहाणे, गणेश गाडेकर, सोपान सहाणे, सागर जाधव, करण साळवे, निलेश जगताप, गणेश शिंदे, आशुतोष चव्हाण, अथर्व निसाळ, सत्यजित निसाळ, अमर जगताप, आकाश मस्के, कृष्णा आव्हाड, देशमुख दाजी, शिबूबाई, जगन्नाथ पाटील, पिंटूभाऊ जगताप, चोपडे साहेब, यश डोळस आदीसह विविध पदाधिकारी, कार्यकर्ते, हितचिंतक, नातेवाईक, परिसरातील नागरिक, महिला मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते.
राष्ट्र जिंकूया, महाराष्ट्र जिंकूया, होऊ दे सिंह गर्जना. पोलादी छातीचा ध्वज काळ्या मातीचा, हे पोलादी छातीचा ध्वज काळ्या मातीचा, आसमंतीने उचला. जोश नवा ह्या उरी भिनू दे, दाही दिशा या दुमदुमू दे. जोश नवा ह्या उरी भिनू दे, दाही दिशा या दुमदुमू दे. गरजू दे आज तोच आवाज, ऐकून हा कहे रान उठू दे. नाद घुमू दे, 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 नाद घुमू दे.
एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी अभिषेक ताकाटे, नाशिकरोड.